शेतकरी बांधवांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज आहे चार जून दोन हजार चोवीस मंगळवार. आजच्या दरम्यान लगेच येत्या काही तासांमध्ये राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच मागील चोवीस तासात राज्यातील हवामानात मोठा बदल झाला आहे आणि काही भागांमध्ये पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊत आजचा हवामान अंदाज. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज लगेच दुपारनंतर आणि सायंकाळी महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच कोकणात देखील आजच्या दरम्यान मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये मोठा विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झालेला आपल्याला आज रात्रीपर्यंत पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील, तर काही परिसरात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होईल. तर यामध्ये नाशिक, मालेगाव आणि जळगावच्या भागामध्ये पावसाचा जोर आज रात्रीपर्यंत वाढलेला पाहायला मिळेल, मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नंदुरबार, धुळेच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आहे. तसेच मित्रांनो, इकडे मराठवाड्यात पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज रात्री मोठ्या जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. या दरम्यान काही भागांमध्ये वादळी वारा देखील सुटलेला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर विदर्भात पाहिले असता विदर्भातील काही भागांमध्ये पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस होऊ शकतो. मात्र अकोला, अमरावतीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसंच नागपूरच्या भागात देखील आज रात्री पावसाचा जोर वाढणार आहे. गोंदियाच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.